पारोळा एरंडोल मतदारसंघात महायुतीचे उमेदवार म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाकडून डॉ.संभाजीराजे पाटील यांची उमेदवारी निश्चित होण्याची शक्यता. येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत पारोळा एरंडोल मतदारसंघात राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाकडून डॉ.संभाजीराजे पाटील यांच्या उमेदवारीवर शिक्कामोर्तब होण्याची दाट शक्यता मानली जात आहे. सध्या या मतदारसंघात शिवसेना शिंदे गटाचे चिमणराव पाटील हे आमदार आहेत. राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट महायुतीत सहभागी झाल्यानंतर राज्यात शिवसेनेनंतर राष्ट्रवादी काँग्रेसमध्येही मोठी फूट पडून दोन गट पडले. यातच या मतदारसंघात तीन वेळा आमदार व पालकमंत्री राहिलेले डॉक्टर सतीश पाटील हे मात्र राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटातच राहिले. मात्र अशातच डॉक्टर संभाजीराजे पाटील यांनी राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटात प्रवेश करून पारोळा मतदारसंघात राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार यांच्या पक्षाच्या घड्याळाची टिकटिक सुरू ठेवली व तेही या मतदारसंघात आमदारकीचे इच्छुक उमेदवार म्हणून तयारीला लागले. महिनाभरातच राज्य विधानसभेच्या निवडणुका होण्याची शक्यता आहे. यावर भाजप, शिवसेना शिंदे गट व राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट यांची महायुती कायम राहील असे दिसते. आता मतदारसंघ कोणाला मिळावेत यावरून तिन्ही पक्षांमध्ये रस्सीखेच सुरू झालेली आहे. भाजपचे नेते केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्या महाराष्ट्र दौऱ्यापूर्वी नुकताच एक अंतर्गत सर्वे घेण्यात आल्याची माहिती समोर आलेली आहे. यामध्ये महायुतीकडून ज्या दोन तीन नावांचा सर्वे झाला यात राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे डॉक्टर संभाजीराजे पाटील यांच्या बाजूने सर्वेचा सर्वाधिक कल असल्याचे समजते. यावरूनच आता राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाकडून पारोळा एरंडोल मतदारसंघावर दावा सांगितला जातोय. तसेच झालेच तर मतदारसंघात डॉक्टर संभाजीराजे पाटील हेच राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार यांचे विधानसभेतील नवे शिलेदार असतील हे निश्चित मानले जात आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.